स्वाद मसाले घेऊन आले मिरची महोत्सव 2024. थेट शेतकरी ते ग्राहक, त्यामुळे स्वस्तात मस्त. घ्या संकेश्वरी मिरची 180 रुपये, गुंटूर मिरची 220 रुपये, लवंगी मिरची 220 रुपये, बॅडगी मिरची 290 रुपये, कश्मीरी मिरची 480 रुपये किलो. तर ह्यापेक्षा स्वस्त मसाले कुठेच नाहीत. जिरे 340, धणा 160, खोबरे राजापुरी 140. तेव्हा अस्सल चवीची पारंपरिक चटणी बनवण्यासाठी स्वाद मसाले, पलूस आणि विटा.
मोराळे जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांचा कृषी दिन थेट शेताच्या बांधावर. महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या जयंतीचा दिवस कृषी दिन म्हणून साजरा केला जातो. पलूस तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा मोराळे येथे आज कृषी दिनानिमित्त माजी मुख्यमंत्री वसंतराव नाईक यांच्या प्रतिमेस अभिवादन करून त्यांच्या कार्यकर्तृत्वाचा आढावा मुख्याध्यापक मारुती शिरतोडे यांनी घेतला आणि त्यानंतर इयत्ता पहिली ते सातवीचे सर्व विद्यार्थी थेट शेतकऱ्याच्या शेतीच्या बांधावर नेण्यात आले. शालेय व्यवस्थापन समितीचे चंद्रकांत भिकू पाटील यांच्या शेतात सर्व विद्यार्थ्यांना नेण्यात आले. शेतीमध्ये चाललेली मशागत, ट्रॅक्टरने रोटर मारण्याचे चालू असलेले काम, ऊस शेती, पेरणीपूर्व शेतीची मशागत कशी करतात ते दाखवण्यात आले. तसेच आपल्या शेतीबद्दलची माहिती चंद्रकांत पाटील यांनी दिली. पाटील यांनी सर्व विद्यार्थ्यांना आपल्या शेतीत पिकवलेल्या भुईमुगाच्या शेंगा आणि गुळ खाऊ म्हणून दिला. या उपक्रमात शाळेचे मुख्याध्यापक मारुती शिरतोडे, शिक्षक विजय जाधव, अश्विनी पोद्दार, अश्विनी घोरपडे तसेच पालक इंदुमती देवकुळे, तुकाराम शेंडगे, अरविंद पाटील, प्रतीक पाटील सह शेतकरी सहभागी झाले होते.
कष्टकऱ्यांच्या राज्यासाठी लावू पणाला प्राण, आता उठवू सारे रान.